मैत्रिणींनो, तुमची बाही अशी वर खेचल्यासारखी होते का? अशी तुमची बाही वर उचलते का? बघा, इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे ही बाही कशी वर उचललेली आहे, दंडाला अशी गोल बसलेली नाही. ही बाही कितीही फिट केली तरी ही बाही वर उचलल्यासारखीच होते. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ नये त्यासाठी आजचा व्हिडिओ एकदम खास आहे. खूप सोप्या पद्धतीने या बाहीचे सोल्युशन मी सांगितलेले आहे, सोबतच कॅप हाईट कशी घ्यायची ते सुद्धा सांगितलेले आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत माहिती मी सांगितलेली आहे. तर चला आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, मी फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमची बाही अशी वर वर जाते का? वरच्या साईडने बघा अशी वर खेचल्यासारखी होते का? आणि मुंड्याच्या तिथे बघा अशा चुन्या पडतेत का, चोळ येतो का? तर सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा मैत्रिणींनो, तुमची बाही जर मेघाबाही असली, मेघाबाही म्हणजे किती, दोन किंवा तीन इंचापर्यंत मेघाबाही असते. इतकी जर तुमची मेघाबाही जर असली दोन किंवा तीन इंचाची तर ती बाही अशी वर उचलल्यासारखी असते, कारण की ती मेघाबाही असते. पण तुमची बाही जर तीन इंचाच्या वर असेल, चार पाच सहा तीन इंचाच्या वर जर असली, ती बाही जर अशी वरती उचलल्यासारखी जर झाली तर त्या बाहीचा लुक बिघडतो, संपूर्ण ब्लाऊज तुमचा बिघडल्यासारखा दिसतो, उचलल्यासारखा दिसतो. आपण म्हणतो ना ब्लाऊज उचलून आणल्यासारखे वाटते, म्हणजे कोणाचे घातल्यासारखे वाटते, तसा तुमच्या ब्लाऊजचा लुक येतो. आता बघा आपल्या बाहीचा आकार असा असतो. बघा बघा आपण अशी बाही तयार करत असतो, पण काय होते मैत्रिणींनो, जेव्हा आपण बाही तयार करतो त्यावेळेस वरची बाजू कमी होते. बघा आपल्या बाहीचा आकार असा तयार होतो, खालची बाजू जास्त आणि वरची बाजू कमी होते, त्यामुळे बाही वरती उचलल्यासारखी होते. बाही शिवल्यावरती आपली आपोआप बाही तशी तयार होते. तर ती का होते, तर त्याचे मेन कारण आज मी इथे सांगणार आहे. त्यासोबतच मुंड्याच्या तिथे अशा चुन्या का येतात त्याचे सुद्धा मेन कारण आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट आहे, तुमच्या खूप कामी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी तुम्हाला सुरुवातीपासून बारीक सारीक गोष्टी सांगणार आहे. तर पहिले आपण बाही मोजून घेऊया. बाही आहे आपली चार इंचाची, चार इंचाची बाही आहे आणि ब्लाऊज आहे छत्तीस साईजचा. ब्लाऊजचे माप हे छत्तीस साईज आहे. तर इथे लिहून घेऊ आपण, ब्लाऊज आहे छत्तीस साईजचा, बाही आहे चार इंचाची आणि ही बाही कस्टमरला एकदम परफेक्ट बसलेली आहे, कशीच उचलत नाही. बाही लांबीला आहे चार इंच, त्यामध्ये एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. तर पाच इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे. आता आपण बाहीची घडी कितीवर टाकत असतो, छातीचा चौथा भाग घेत असतो त्यामध्ये अर्धा इंच कमी करत असतो. मग आता हा ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे, छत्तीस साईजचा आहे. छत्तीस छातीचा चौथा भाग येते नऊ इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी केले तर साडेआठ इंच. तर इथे बघा साडेआठ इंचाचा मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. असा चौकोनी बॉक्स तयार करून झाल्यावर जे समोरची एक इंच आहे ती शिलाई मार्जिन आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कॅप हाईटसुद्धा शिकणार आहात. तर चार इंचाची बाही आहे तर चारच्या निम्मे करायचे आहे आपल्याला. चारच्या निम्मे किती होते? दोन इंच, म्हणजे आपली दोन इंच कॅप हाईट आहे. याआधी मी संपूर्ण बाहीच्या कॅप हाईटचा व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे तुम्हाला जर समजत नसेल किती बाहीसाठी किती कॅप हाईट घ्यायची तर तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला लागत असेल तर मी नवीनसुद्धा व्हिडिओ टाकेल. प्रत्येक वेळेस निम्मे करायचे नाही, माझ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. आता खालून एका इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. ही मार्किंग जी आपण करत आहोत ही सुद्धा शिलाई मार्जिन आहे. इथे दोन पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगत आहे, लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकायला तुम्हाला मिळणार आहे. तर बघा कॅप हाईट जे दोन इंच आहे ते आपण इथे देऊन घेणार आहोत. दोन इंचावर मी इथे मार्किंग केलेली आहे. तर बघा असा बाहीचा आपला आकार येणार आहे. हा आकार एकदम परफेक्ट आहे, पण तुम्ही काय करता, दीड इंचच कॅप हाईट घेऊन घेता, मग तो आकार बघा पहिलेच येतो, अलीकडेच येतो. मग त्यामुळे काय होतो बघा, बाहीमध्ये तुमचा असा चोळ निर्माण होतो, मुंड्यामध्ये चोळ निर्माण होतो. बघा इतका कपडा शिल्लक राहतो, इतका कपडा शिल्लक राहिल्यामुळे हा कपडा कट होत नाही आणि तुमच्या बाहीमध्ये चोळ दिसायला निर्माण होतो, ब्लाऊज बिघडतो. हे झाले मेन कारण. इथे बघा हा कपडा आपल्याला कट करायचा असतो, तर आपण कट करत नाही, इथे चोळ निर्माण होतो. तुमची बाही वर का उचलते? कारण की हा जो भाग आहे तो जास्त झालेला असतो, हा भाग कमी पाहिजे असते, तेव्हा तुमची बाही वरती उचलणार नाही. तर बघा आपण पहिले जे कॅप हाईट दिली होती दोन इंचावर, तिथून खालचा दंडाचा हा भाग मी मोजते तर तीन इंच आलेला आहे. आणि तुम्ही जे कॅप हाईट देता दीड इंच, तिथून मोजून दाखवते तर बघा इथे साडेतीन इंच आलेला आहे, म्हणजे खालचा भाग अर्धा इंच जास्त झालेला आहे. तर हा खालचा भाग एकदम कमीही व्हायला नको, जास्तही व्हायला नको, एकदम परफेक्ट कॅप हाईट इथे यायला हवी. तर बघा अर्धा इंच जास्त झाल्यामुळे वरती बाही अशी वरवर उचलल्यासारखी होती. आणि हा भाग जर खालचा बरोबर असेल तर वरती बाही आपल्या जागेवर सेट होते, कुठेही हलत नाही. तर बघा कॅप हाईटच्या चुकीमुळे तुमची बाही ही वरती खेचल्यासारखी होते. आता बघा तुम्हाला कॅप हाईट ही माहीत नाही. आता इथे मी तुम्हाला सांगितले की या बाहीसाठी दोन इंचाची कॅप हाईट लागते म्हणून इथे तुम्हाला माहीत आहे. पण तुम्हाला जर समजा माहीतच नसेल की कॅप हाईट किती घ्यायची, तर इथे आपोआप कॅप हाईट कशी तयार करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जो मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्या ब्लाऊजचा मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा मुंडाघेर साडेसात इंच आलेला आहे, साडेसात तुम्हाला लक्षात द्यायचं आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, आपण जे इथे बाहीची घडी टाकलेली आहे त्याच्या सुरुवातीला वरती टेप ठेवायचा आहे आणि हे जे खालून आपण एक इंचाची शिलाई मार्जिन ठेवलेली आहे त्या रेघेवर साडेसात साडेसात अशी फिरवत फिरवत कुठपर्यंत येणार आहे त्या रेघेवर ते बघायचं आहे. वरती टेप असा ठेवायचा आहे आणि खाली टेप असा हलवायचा आहे. साडेसात कुठपर्यंत येते म्हणजे त्या काडीवर साडेसात आले पाहिजे. लक्षपूर्वक बघा, साडेसात साडेसात बघा इथे आलेला आहे साडेसात. आता इथे मी मार्किंग केलेली आहे. आता ही कॅप हाईट मी तुम्हाला मोजून दाखवते. तर तंतोतंत दोन इंचाची कॅप हाईट आलेली आहे. म्हणजे मी जे कॅप हाईट तुम्हाला सांगितलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे आणि हा जो मापाचा ब्लाऊज दिलेला आहे तो सुद्धा त्या महिलेला परफेक्ट बसलेला आहे. मुंडाघेर मोजून तुमची कॅप हाईट जर पावणे दोन आली असती तरी ती कॅप हाईट व्यवस्थित असती, म्हणजे तंतोतंत कॅप हाईट तुम्हाला मिळालेली असती. तर चला आता बाहीला आकार कसा द्यायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. वरून एका इंचावर मार्किंग करायचे आहे आणि खालून तर एका इंचावर आपण मार्किंग केलेली आहे. वरच्या एका इंचाच्या मार्किंगपासून खालच्या एका इंचाच्या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि असा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव इंच आणि एक काडी जास्त अशी दोन्ही साईडला मार्किंग करायची आहे. म्हणजे मधला जो गॅप आहे तो पाऊण इंच यायला हवा. खूप साऱ्या मैत्रिणी सांगतात की त्यामधले अर्धे करायचे आहे, किचकट आकार द्यायला सांगतात, पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीने इथे सांगणार आहे. बघा, बाहेरच्या साईडने असा आकार तुम्हाला देऊन घ्यायचा आहे त्या मार्किंगहून आणि आतल्या साईडचा आकार देण्यासाठी काय करायचे आहे, वरून जे एका इंचावर मार्किंग केलेली आहे त्याच्या खाली पुन्हा आपण जे आकार दिलेला आहे त्यावर एका इंचावर मार्किंग करायची आहे आणि आतल्या साईडचा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा आकार समोरच्या साईडचा होणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता दंडघेर मोजायचा आहे. दंडघेर आहे साडेपाच इंच आणि शिलाई मार्जिन दंडघेरामध्ये तुम्ही वाढवूनही घेऊ शकता. तर इथे दंडामध्ये शिलाई मार्जिन मी दीड इंच वाढून घेतलेली आहे. आता तुम्ही काय करता, डायरेक्ट डायरेक्ट ही मार्किंग अशी सरळ करून घेता. सरळ न करता बघा आतमध्ये पाव इंच करायची आहे, ज्यामुळे आपल्या दंडाचा भाग हा व्यवस्थित बसतो. तर बघा मी इथे तुम्हाला दाखवते आकार कसा द्यायचा आहे बाहीला खालच्या साईडला पाव इंच आतमध्ये असा आकार दिल्यामुळे बाही तुमची एकदम व्यवस्थित बसते. सरका सरका आकार दिला तर चोळ येते बाहीच्या खाली. पाव इंच आतमध्ये गोलाकार द्यायचा आहे. आता बघा ही झालेली आहे आपली बाही तयार. आता हा जो मुंडा आहे या मुंड्याला ही बाही एकदम परफेक्ट बसते आणि हा खालचा भाग कमी असल्यामुळे तुमची बाही वरती उचलल्या जात नाही, आपापल्या जागेवर सगळे बाही ही सेट होते. आता एक अजून तुम्हाला मी सांगते, हा जो भाग आहे तो जास्त व्हायला नको आणि कमीही व्हायला नको, बरोबर दोन इंचाची कॅप हाईट यायला हवी. बघा हा भाग जर जास्त घेतला तुम्ही, दोन इंचापेक्षा जास्त कॅप हाईट घेतली, समजा अडीच इंच घेतली तर काय होते, खालून तुमची बाही अशी खेचल्यासारखी होते, वरची बाही बिघडते. म्हणजे हा प्रॉब्लेम, वरचा जो प्रॉब्लेम आहे तो खाली निर्माण होतो. त्यामुळे कॅप हाईट ही एकदम परफेक्टच द्यायची आहे. आणि तुम्हाला जर कॅप हाईट काढता येत नसेल तर मुंडा मोजून कॅप हाईट द्यायची आहे. आता मुंडा मोजत असताना पुन्हा तुम्हाला एक गोष्ट मी सांगते, तुम्हाला पहिले कस्टमरला विचारायचं आहे की तुमची बाही व्यवस्थित बसलेली आहे का, नाहीतर ब्लाऊज घालून बघायचा आहे. कस्टमरला ब्लाऊज घालून बघायचा आहे की बाही व्यवस्थित बसते का, बाही वरती उचलल्या जात तर नाही ना. वरती जर उचलल्या जात असेल तर मग कॅप हाईट तुम्हाला मी जो तक्ता दिलेला आहे आपल्या चॅनलवर त्यानुसार घ्यायची आहे. मग मुंडा मोजायचा नाही आणि व्यवस्थित जर ब्लाऊज बसलेला असेल, बाही बसेल असेल तरच तुम्हाला मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी बाही त्यावर टाकूनसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे एकदम परफेक्ट. या जे आपण नक्षा काढलेला आहे, हा डायग्राम काढलेला आहे, त्यामध्ये खाच्यामध्ये आपली बाही बसलेली आहे, म्हणजे ही बाही एकदम परफेक्ट आहे. तर मैत्रिणींनो, आजचा टॉपिक खूपच महत्त्वाचा होता, तुम्हाला आवडला असेल, आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर मागचे व्हिडिओ जाऊन बघा, खूप महत्त्वाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, त्यात अगदी बारीक सारीक माहिती मी दिलेली आहे, ते संपूर्ण व्हिडिओ जाऊन बघा. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेव्हा कधी मी माझे व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.